साताऱ्याचे खासदार उदयन महाराजांच्या सुटकेनंतर सांगलीत आज शिवप्रतिष्ठानकडून अभिनंदन यात्रा काढण्यात आली. शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या नेतृत्वाखाली ही अभिनंदन यात्रा काढण्यात आली. सांगलीच्या शिवतीर्थापासून शिवप्रतिष्ठानच्या अभिनंदन यात्रेला सुरुवात झाली. यावेळी सांगली शहरातून मोटरसायकल रॅली काढून उदयन महाराजांच्या सुटकेचा आनंद व्यक्त करण्यात आला. याचबरोबर अभिनंदन यात्रा थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर नेण्यात आली. तसेच उदयन महाराजांवर घातलेले खोटे गुन्हे मागे घेण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही सादर करण्यात आलं. गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली आजची अभिनंदन यात्रा काढण्यात आली. या अभिनंदन यात्रेत शेकडो धारकरी सहभागी झाले होते.
हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचे 13वे वंशज छत्रपती श्री उदयन महाराज यांच्यावरती दरोडा आणि खंडणी याच्यासारखे खोटे आरोप करून त्यांच्यावरती दरोडे खंडणीची कलमं लावून कारवाई केली गेली. त्यांच्यावरती आरोप झाले. खालच्या थराला जाऊन या प्रकारचे आरोप त्यांच्यावर केले. करोडो रुपये जनतेसाठी खर्च करणारे उदयन महाराज यांच्यावरती फक्त 2 लाख रुपयाची खंडणी मागितली असला घाणेरडा खोटा आरोप करण्यात आला. त्याच्या विरोधात काल आम्ही इथं निदर्शनं केली होती. दुपारी उदयन महाराजांना अटक झाल्यानंतर दुपारी जामीन मंजूर झाला आणि उदयन महाराजांची मुक्तता झाली. आम्ही आज सांगली जिल्हा बंदची हाक दिली होती, पण जामिनावर मुक्तता झाल्यामुळे ती हाक आम्ही थांबवली. पण जामिनावर मुक्तता जरी झाली असली तरी त्यांच्यावरची जी दरोडा आणि खंडणीची कलमं जी आहेत ती मात्र महाराष्ट्र शासनाने त्वरित ती मागं घ्यावीत, ती काढून टाकावीत. याच्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन देत आहे की ताबडतोब महाराष्ट्र शासनाने, मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये लक्ष देऊन ही खंडणी दरोड्याची कलमं काढून घ्यावीत. आणि काल जामीन झाला, महाराज मुक्त झाले, त्याच्यासाठी आम्ही उदयन महाराजांचं अभिनंदन म्हणून आज मोटरसायकल फेरी सुद्धा काढत आहोत.
Audio Jungle. Audio Jungle.